नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कारलं सगळ्यांनाच कडू लागतं, पण अशी कारल्याची भाजी करून पहा, ती कडूच लागणार नाही. चला तर आज आपण कारल्याची सुकी भाजी, ती पण माझ्या पद्धतीने कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. प्रथम आपण कारले कापून घेणार आहोत. इकडे मी पाव किलो कारली घेतलेली आहेत, ती चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आपण आता हे असं कट करून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अशी किसणी ठेवून द्यायची व आपल्याला हे कारले आहेत ते किसून घ्यायचे आहेत. अशी किसून घ्यायची कारली, बघू शकता तुम्ही, अशी पातळ झाले पाहिजेत काप त्याचे, बघू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मग हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे व अर्धा तास आपल्याला हे असंच मुरत ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे आपला. आपण आता हे थोडं मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता ह्याच्यातलं आपल्याला आता पाणी काढून घ्यायचं आहे. कारल्याचं पाणी डायबिटीस पेशंटसाठी अगदी गुणकारी असतं. असं काढून घ्यायचं त्याच्यातलं सगळं पाणी. बघू शकता आपण आता एका बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. चला तर आपण आता पौष्टिक अशी कारल्याची भाजी सुकी माझ्या पद्धतीने करायला सुरुवात करूया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटं कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, असा भाजून घ्यायचा, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 2 ते 3 पाकळ्या लसूण अशा किसून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 मी इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही मिरच्या वाढवू शकता. मग त्या अशा परतवून घ्यायच्या आहेत चांगलं. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालणार आहोत, बारीक चिरलेला एक टॅमॅटो मऊसूद होईपर्यंत असं परतवून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता आपला टॅमॅटो मऊसूद झालेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता मसाले घालून घेणार आहोत. लाल तिखट मसाला 1 चमचा घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये.
असं मग थोडीशी चिमूटभर साखर घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. मग चांगलं असं परतवून घ्यायचं आहे मसाले, चांगले मसाले शिजू द्यायचे आहेत. बघू शकता आपले मसाले चांगले शिजलेले आहेत. त्यामध्ये आपण आता कारली घालून घेणार आहोत. असं मग 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपण आता ही वाफेवर शिजवणार आहोत. आपण याच्यावर आता झाकण लावून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटं आपल्याला ही शिजू द्यायची आहे. बघू शकता आपली वाफेवर कारली झालेली आहे शिजून. आपण आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. परत आपल्याला 1 ते 2 मिनिटं ही शिजू द्यायचं आहे. बघू शकता आपली पौष्टिक अशी माझ्या पद्धतीची कारल्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा घरी. माझी ही माझ्या पद्धतीने पौष्टिक अशी कारल्याची सुकी भाजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.